कोगनोळीत अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. कोगनोळी येथील भीमनगरमध्ये समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन केले. यसमाज भवन येथे अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते झाले. अनिकेत दाभाडे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. बबलू कांबळे यांनी अण्णाभाऊ साठे यांनी फक्त दीड दिवस शाळा शिकून साहित्यरत्न हा किताब घेतला आहे. अण्णाभाऊ साठे हे मराठीतील थोर लेखक, कवी आणि समाजसेवक होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात झाला. त्यांनी त्यांच्या हयातीत अनेक पुस्तके आणि कविता लिहिल्या, ज्या मराठी साहित्यात खूप प्रसिद्ध आहेत. त्यांच्या योगदानासाठी साहित्य अकादमी पुरस्कारासह अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले आहे. त्यांच्या कलाकृतींना मराठी साहित्यात महत्त्वाचे स्थान आहे आणि त्यांचा वारसा आजही जिवंत आहे, असे त्यांनी आपल्या व्याख्यानात सांगितले. सायंकाळी पाच वाजता हालसिद्धनाथ नगर येथे माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र वडर यांच्या हस्ते उद्घाटन करून अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढली. मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून भीमनगर येथे सांगता केली. यावेळी संजय डूम, विश्वजित लोखंडे, संजय खोत, प्रवीण भोसले, महेश जाधव, नामदेव दाभाडे, विनोद आवटे, राकेश नाईक, हर्षद ढोबळे, भिकाजी कांबळे, शिवाजी कांबळे, संतोष दाभाडे, सचिन दाभाडे, पप्पू कराचले, संग्राम दाभाडे, रणजित देवकुळे यांच्यासह अन्य मान्यवर, ग्रामस्थ, महिला, विद्यार्थी उपस्थित होते. योगेश दाभाडे यांनी आभार मानले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.